तर आषाढी एकादशीच्या सोहळ्याला सुरुवात झाली आणि पंढरपुरातील चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकरी भक्तांचा हा महापूर आलेला पाहायला मिळाला. प्रत्येक भाविक हा मुखी विठ्ठल विठ्ठल नाव घेत चंद्रभागेच्या तीरावरून एकादशीच्या या सोहळ्यामध्ये सहभागी होतोय. याच चंद्रभागेच्या काठावरील पंढरपूरचं भक्तिमय वातावरण आपल्याला दाखवत आहेत आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी.
अवघीची तीर्थे घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखील या. संतांनी वर्णन केल्याप्रमाणे चंद्रभागेचं जे रूप आहे ते आज डोळ्यात सामावत नाही आहे. लाखो भक्तांची मांदियाळी जी आहे ती चंद्रभागेच्या काठावर आहे आणि प्रत्येकाच्या मुखी एकच नाव आहे, विठ्ठल विठ्ठल आणि विठ्ठल. आज आषाढी एकादशीचा अनुपम्य सोहळा आहे आणि याच सोहळ्याची सुरुवात पहाटे विठ्ठलाच्या शासकीय महापूजेने झाली. यानंतर प्रत्येक भाविकाला आस आहे ती चंद्रभागेच्या स्नानाची. माझी बहीण चंद्रभागा करी तसे पापभंगा, हे जे संत वचन आहे त्यामुळे प्रत्येक भाविक आपली बहीण असणाऱ्या चंद्रभागेला जवळ करतो, पवित्र चंद्रभागेचं स्नान करतो आणि नंतर विठ्ठलाच्या शिखर दर्शनासाठी येत असतो. आपण एका दृश्यांमध्ये जे पाहू शकताय ते चंद्रभागेचं हे विराट रूप आहे. 18 लाख भाविकांनी गजबजलेला हा चंद्रभागेचा जो तट आहे तो सध्या फुलून गेलेला आहे. एकादशीचा जो सोहळा आहे आणि भक्तीचा जो महापूर आहे तो खरोखरच या चंद्रभागेच्या काठावर आलाय. एक भक्ती परमोच्च केंद्रावर जाऊन पोचली आहे. एकीकडे चंद्रभागेवर गर्दी असताना दुसरीकडे जो विठ्ठलाचा महाद्वार परिसर आहे त्या महाद्वार परिसरात देखील मोठी गर्दी आहे. चंद्रभागेच्या स्नानानंतर प्रत्येक भाविक याच महाद्वारातून विठ्ठल मंदिराकडे जातो, शिखर दर्शन घेतो, नामदेव पायरीचं दर्शन घेतो आणि आपली पंढरीची वारी पूर्ती करतो. त्यामुळे पंढरपुरात आज मितीला असणाऱ्या 18 लाख भाविकांमध्ये सध्या फक्त भक्तिरसाचं एकच एक आगळं वेगळं रूप आणि आगळा वेगळा भावच त्यांच्या मनी दाटलेला दिसून येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.